दिवाळीनिमित्त दरवर्षी वडवली विभाग, कृष्णनगर, शिवाजीनगर, महालक्ष्मीनगर परिसरातील लहान आणि शालेय मुलांना छत्रपती शिवराय यांनी हिंदवी स्वराज्य निर्मितीकरिता उभ्या केलेल्या गडकिल्ल्यांची माहिती व्हावी, त्याची प्रतिकृती म्हणजेच किल्ले बांधणी राहत्या सोसायटी, चाळ इत्यादी ठिकाणी करावी, याकरिता दरवर्षी माजी नगरसेवक सुभाष साळुंके हे प्रोत्साहन आणि सहकार्य करत असतात. छत्रपती शिवराय, तोफा आणि मावळे यांच्या मूर्ती किल्ल्यावर ठेवण्यासाठी मुलांना वाटण्यात येतात. यावेळी लहान मुलांनी बनवलेल्या किल्ल्यांच्या जवळजवळ वीस प्रतिकृतींना श्री सुभाष साळुंके, सौ सुवर्णा साळुंके यांनी भेट देऊन त्यांना रोख बक्षीस देऊन कौतुक केले. या प्रसंगी कल्पतरू बिल्डिंगमधील कुमार निषाद शिंदे, स्मरण आंबोरकर, काव्या खरोडिया या मुलांनी हुशारीने माहितीशीर स्वराज्याची राजधानी किल्ले रायगडची साम्यधर्मी प्रतिकृती उभारली आहे. पाहणी करताना कुमार निषाद शिंदे यांनी किल्ले रायगडाची विस्तृत आणि प्रभावी माहिती देऊन उपस्थितांची मने जिंकली. इतिहास नुसता वाचायचा नसतो तर तो अनुभवायचा असतो, असे गड किल्ले बांधणी केलेल्या पाहणी दर्शनातून संदेश देण्याचा प्रयत्न केला असल्याचं शिवसेना अंबरनाथ विधानसभा संघटिका आणि संवाद फाउंडेशन अध्यक्षा सौ सुवर्णा साळुंके यांनी सांगितलं. मुलांमध्ये प्रचंड कल्पकता, आवड, ऐतिहासिक ठेवा आणि गडकिल्ले माहिती संकलन करण्याची गरज असल्याने त्यांना नियमित प्रोत्साहन आणि सहकार्य करण्याचे काम आणि त्यांचे कौतुक करण्याचा छोटासा प्रयत्न दरवर्षी करत असतो, असे माननीय नगरसेवक श्री सुभाष साळुंके यांनी किल्ले दर्शन प्रसंगी सांगितले आहे. Bureau report, Metro News, Ambernath.